मराठा नेते मनोज जरांगे पाटील उद्या मुंबईत येणार आहे. मुंबईतील आझाद मैदानावर त्यांचा भव्य दिव्य मोर्चा असणार आहे. मात्र त्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की आझाद मैदान परिसराबाहेर रॅपिड ॲक्शन फोर्सची एक तुकडी तैनात झाली आहे. केवळ रॅपिड ॲक्शन फोर्स नाही तर इथले जे पोलीस आहेत, जवान देखील तैनात करण्यात आले आहे. रॅपिड ॲक्शन फोर्सचं काम म्हणजे की दंगल सदृश परिस्थिती जर निर्माण होत असेल तर त्यासाठी रॅपिड ॲक्शन फोर्स इथे तैनात असते आणि त्यामुळे ही फोर्सची एक तुकडी इथे तैनात करण्यात आली आहे. अवघ्या काही वेळातच ही फोर्स आझाद मैदानामध्ये जाऊन त्यांचं जे ट्रायल आहे ते देखील करणार आहे. उद्या सकाळी मनोज जरांगे पाटील यांचा ताफा मुंबईत दाखल होणार आहे. न्यायालयाने त्यांना एक दिवस दिला आहे परवानगी आंदोलन करण्यासाठी. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अशी त्यांची वेळ असणार आहे आंदोलनासाठी आणि त्यामुळे उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर आजचा दिवस देखील महत्त्वाचा आहे, कारण का जर सरकारकडून कोणी प्रतिनिधी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जाणार असेल चौकशीसाठी, त्यांच्यासोबत बातचीत केल्यासाठी, तर नेमका मनोज जरांगे पाटील त्यांचा पवित्रा बदलतायत का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मात्र आझाद मैदान परिसरामध्ये शासनाकडून पूर्णपणे तयारी करण्यात आली आहे. पोलीस फोर्स असतील, हे जे रॅपिड ॲक्शन फोर्स आहे ते देखील तैनात करण्यात आले. त्यामुळे मोठा पोलीस फौज फाटा या संपूर्ण परिसरामध्ये तैनात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट महेश हलवाईसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.